अष्टगंधाने स्वस्तिक काढले, त्याच्यानंतर
हा दिसेल आमची गुढी छान दिसते ना, मस्त. असं कर, नाही सांगणार.
सांडेल ना.
कसे आमचे कुलकर्णी गुरुजी बोलले. आता एक gram seven three one three ला.
सात हजार तीनशे म्हणजे
हॅलो, कसे आहात सगळे? मजेत ना? मी पण अगदी मजेत. आणि थंबनेलवरून तुम्हाला कळलंच आहे आजचा ब्लॉग कसला आहे. तर आज सकाळी सकाळी हा ब्लॉग मी शूट करते कारण की आज आहे गुढीपाडवा आणि मी घरात तयारी कशी करते, आम्ही काय काय करतो, नैवेद्याला काय केलं होतं मी, त्याच्यानंतर सोने खरेदी केले की नाही, हे सगळं तुम्हाला बघायला मिळणार आहे आजच्या ब्लॉगमध्ये. त्यामुळे अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. खूप लोकांपर्यंत हा व्लॉग पोहोचवा, म्हणजे त्यांनाही कळेल की मी काय काय केलं होतं गुढीपाडव्याला. आता जेवढं मला जमतं ना तेवढं मी सगळं करणार आहे, कारण की शूटिंगच्या पूर्ण शेड्यूलमधून वेळ काढून मला सगळं घेऊन यायला लागलं होतं. हार, त्याच्यानंतर कडुलिंबाची पानं, आंब्याची डहाळी, गाठी, असं सगळं मला रात्री घेऊन यायला लागलेलं, कारण की मला ट्रॅफिक भरपूर लागलं होतं घरी यायला आणि लवकर पॅकअप होऊनही मी लवकर पोहोचू शकले नव्हते. असो, ही कारणं देण्यात काही पॉईंट नाहीये. आणि आता व्लॉग सुरू करते तर पहिलं काम जे मी करणार आहे ते म्हणजे घर पुसून घेणार आहे. ॲक्च्युली झाडून पुसून घेतात आणि अजून आंघोळ झालेली नाहीये माझी, पण मी विचार काय केला की आधी मी झाडून पुसून घेते, म्हणजे मग पूर्ण स्वच्छता माझी पण होईल, घराची पण होईल आणि त्याच्यानंतर लगेच आपण रांगोळी काढायला घेऊया. त्यामुळे मी सुरुवात करते कारण की परत मग उशीर होत जातो. ओके, तर आधी घर झाडून पुसून घेणार मी, मग आंघोळ करणार, मग रांगोळी काढणार, मग गुढी उभारणार, मग थोडंसं फोटोशूट करेन असं मला वाटतंय, कारण की चिन्मय पण आहे आज घरी. आणि त्यानंतर मग नैवेद्य करणार आणि मग आम्ही सोनं घ्यायला जाणार. तर हे सगळं बघण्यासाठी पूर्ण व्लॉग नक्की बघा. मला माहिती आहे मी म्हणाले होते की मी झाडून नाही काढणार, पण घरात इतकी धूळ होती की मला झाडून काढण्याशिवाय पर्यायच नव्हता. आता मी पटकन पुसून घेते. सगळ्यांना वाटत असेल की तुमच्या समोर फक्त मी हे करते, माझं अख्खं घर क्लीन आहे. मी थोड्या वेळात तुम्हाला दाखवते. तर माझी आता आंघोळ झाली आहे आणि मी चालली आहे आता रांगोळी काढायला. हो, माझ्या सगळ्या रांगोळीचे वेगवेगळे कलर, रांगोळी यातच आहे. तर आता पटापटा मला आवरलं पाहिजे आणि मी मध्ये मध्ये आता हे शूट पण करते, त्यामुळे माझी खूप घाई होणार आहे.
एक कॉफी घेणार का तू?
हो, ब्रेकफास्ट नाही केलाय कारण मी एनिवेज मी जाते आणि आता रांगोळी काढायला सुरुवात करते. यामध्ये मला लिलीला पण मध्ये मध्ये साईडला करायचं आहे, कारण की तिला पळून जायचं असणार आहे. त्यामुळे मी रांगोळी काढायला, बरं एक मला सांगायचं, बरं मी रांगोळी काढायला सुरुवात करते. एक मिनिट. आता मी एक जुगाड करणार आहे, ते म्हणजे तुम्ही म्हणत असाल की हिनी तर एवढं फाईन आर्ट्स वगैरे केलंय, पण मी छापा वापरणार आहे डायरेक्ट आत्ता, कारण की माझ्याकडे अजिबात वेळ नाही आहे. आणि रांगोळी काढायला महत्त्व आहे, मग ती कशीही काढली तरी चालेल. बरं मला फार नक्षीदार, माझ्या बहिणीला उत्तम रांगोळी काढता येते, मला अजिबात रांगोळी काढता येत नाही, त्यामुळे मी मला जशी जमते. आणि माझ्याकडे खूप छापे आहेत ऑलरेडी. तर आता हा एक फ्लावरवाला आहे, हा एक लक्ष्मीच्या पावलांचा आहे, हा कलशाचा आहे, आणि हा एक असा आहे ज्याच्यामध्ये छोटे छोटे आहेत ठसे, करू शकतो आपण. पण आता मी विचार करते आपण गुढीपाडवा आहे तर कलश करूया, कारण की नवीन वर्षाची सुरुवात आहे, त्यामुळे ह्यानी आपण आता सुरुवात करूया. आणि मी पटापटा करते, मी बडबडत बसले. आधी ना बेसला मी खाली व्हाईट रांगोळी टाकणार आहे, या साईजची व्हाईट रांगोळी मला अशी काढायला लागणार आहे. याच्यासाठी मला एक वेगळे डबे घ्यायचे जे मी परत डीमार्टला जाऊन घेणार आहे.
अनिकेत अनिकेत
चिन ये चिन्मयनी कॉफी आणून दिली, ये thank you Chinmay. आमची लिली पळण्याचा प्रयत्न करते, त्यामुळे पाहिलं का तुम्ही कॉफी, यम्मी, वा मस्त. ब्रेकफास्ट न करता अशी कॉफी जरी मिळाली तरी मजा. बरं तुम्ही कॉफी लवर आहात का चहा लवर आहात ते पण मला नक्की कमेंट करून सांगा. सुरुवात करते, खूप घाई होणार आहे माझी. छोटीशी रांगोळी कोपऱ्यामध्ये. हे माझी रांगोळी फारच साधी सुधी असते प्लीज. तर रांगोळी काढण्याला महत्व आहे ना, काय चिन्मय?
ना बस.
अजून कोणता राहिलाय का कलर? नाही. आता रांगोळी काल काढल्यानंतर त्याच्यावर काही झालं तरीही हळदी कुंकू वाहायचं, लक्ष्मीच्या पावलांवर पण हळदी कुंकू वाहायचं. टटरडा झालं. चल आता गुढी उभारू, चल चल. ये.
आता साडी नेसू की काय करू?
नाहीच की.
नेसू साडी?
हो.
पण साडी नेसून स्वयंपाक वगैरे, परत सोनं आणायला पण जायचंय.
तो ना दुकान उघडायला वेळ आहे अजून, नऊ नंतर उघडतील दुकान.
म्हणजे स्वयंपाक बिपाक होता होता.
हं, ठीक आहे.
आता बेसिक मी रेडी झाली आहे, याचे फोटो तुम्ही बघा. पण चिन्मय आंघोळ करून येईस तर मी ना पुरीचं पीठ मळून ठेवते, म्हणजे ते छान मुरेल. आणि मी कुकर लावलेला आहे, याच्यामध्ये बटाटे आमरस करणार आहे मी पटकन, त्याच्यासाठी आंबे मी थंड पाण्यात ठेवते आणि वरण भात करणार आहे दॅट. आणि हा, आणि काय आहे अजून, कांद्याची भजी आणि कोशिंबीर, एवढं सगळं करायचं आहे. आणि मीनवाईल गुढी पण उभारायची आहे. तर चिन्मय येईस तर मी जेवढं माझ्याच्याने शक्य आहे तेवढं मी फास्ट फास्ट करते. घाईच्या वेळेला इतकी कामं सुचतात की आता काय सांगू. आणि उन्हामुळे काही सुचत पण नाही सध्या ना. सो पुरीचं पीठ हे थोडं कडक मळायचं असतं आणि त्याच्यामध्ये मीठ घालायला काही करून विसरायचं नाही. <laughs> आता हे मला कोणी शिकवलं नाहीये, मी माझं माझं फिगर आउट केलंय, म्हणजे पाहिलं युट्यूबवर वगैरे वगैरे, त्यामुळे मला असं वाटलं तुम्हाला पण सांगावं, कारण की ज्या माझ्यासारख्या मुली आहेत नवीन नवीन एक्सपेरिमेंट करून बघतात त्यांच्यासाठी म्हणून मग मी हे सांगतेय की पुरीचं पीठ हे थोडंसं कडकच मळायचं. आता ना मी जरा हलकीच साडी नेसली आहे, कारण जरीकाठाची साडी नेसून मला घरातली सगळी कामं नाही होणार माझ्याच्यानी, कारण की त्या हेवी असतात ना साड्या. ही कशी हलकी फुलकी. आणि माझं पीठही मळून झालं, पीठ मळून झालेलं आहे. वरण भाताचा कुकर लावलेला आहे, बटाटे उकडून झालेले आहेत, ते पटापट सोलते. चिन्मयचं होईस तोवर माझा निम्मा स्वयंपाक जरी झालेला असला तरी मज्जा. आवरतोय आवरतोय. रेडी?
काय करू सांग?
तो बांबू आहे तुझ. मी आता गुढी उभारूनच घेतो आणि मग मी स्वयंपाकाकडे येते, म्हणजे कसं एक सॉर्टेड होईल गोष्ट. ऍक्च्युली आवडणीच्या निऱ्या करायच्या. खालून धर जरा.
बांधून टाकायचं ना. हम्म.
ओके, आता लावायचं आंब्याची डहाळी.
आता
आंब्या कडुलिंबाचं पान खाल्लंस का तू सकाळी चिन्मय?
नाही, जेवताना खाणार.
का आता का आता का सकाळी सकाळी पान खायचं असतं कडुलिंबाचं.
डाएटवर आहे नाही का? नकोय नकोय ग काहीतरी.
अगं मग मी भरवणार नंतर.
नको नको, नंतर बघू आपण जेवताना.
चार पानं मी काढून ठेवते.
चार काय बुफे मांडायचा काय?
होय चार. होय कुकर
नंतर गाठी.
गाठ गाठी.
आता तो जो कलश आहे त्याला अशी
हम्म स्वस्तिक काढायचं असतं.
स्वस्तिक काढायचं आणि हळदी कुंकूची दोन चार बोटं काय असतात ती.
लाव ना तिथे, तेवढं तरी कर तू. आता सांग जरा, बस आणि सांग त्याच्यावर काय काय केलंस, कारण की मगाशी ते नीट कळलं नाही.
हम्म. दिसणार नाही पण अष्टगंधाने स्वस्तिक काढले.
हा हा
त्याच्यानंतर त्याच्यामध्ये हळदी कुंकवाचे आपण हे केलं आणि पाच उभ्या रेषा काढल्यात हळदी कुंकवाच्या.
हम्म ओके ठीक आहे.
दिसत नाही त्याच्यात.
हा,
मला जेवढं येतं, मला जेवढं माहिती आहे तेवढं मी केलं.
आणि मी तेवढ्या वेळात काजळ आणि चेहरा व्यवस्थित करून घेतला, म्हणजे फोटो काढता येतील. आता हे याच्यावर लाव, लाव व्यवस्थित, हा घुसव. ओके, आता आपण ही उभारूया, बाहेर बांधायची आहे. आता बाहेर नाही गुढी उभारू शकत, कारण की ती बांधायला लागेल आणि मग ती खूप खाली येईल, ती वर बांधायची असते. त्यामुळे ना नजरेत दिसेल अशी आम्ही घराच्या आतच ठेवतोय, पण छान अशी दिसेल. आणि पूर्ण खिडकी आम्ही पूर्ण वेळ उघडी ठेवणार आहोत, त्यामुळे ती अशी छान छान दिसेल. आमची गुढी छान दिसतेय ना, मस्त काय सजली आहे ना चिन्मय, खूपच छान. आता मला जेवढं माहितीये तेवढं मी करते. ओवाळायचं असतं ते ओवाळ ओवाळते. ओके, आणि मी नैवेद्य दाखवणार.
नवीन वर्षाची सुरुवात खूप छान छान हो, माझं यूट्यूब चॅनल खूप मोठं हो. या महिन्यात आपले टेन हंड्रेड के होणारच आहेत, पण या वर्षात जर वन मिलियन झाले तर खूप मला बरं वाटेल, कारण की खूप मेहनत करते मी, शूटिंग करतेय, त्यानंतर मी ब्लॉग करतेय आणि मी नवीन पण काहीतरी सुरू करणार आहे जे तुमच्यापर्यंत लवकरच येईल. पण असं बरंच काय काय करते. तर देवाकडे मी प्रार्थना करते की हे वर्ष मराठी आपलं जे वर्ष सुरू होतंय ते माझ्यासाठी खूप छान असावं, माझ्याकडे खूप गोष्टी घेऊन येणारं असावं, त्यानंतर सगळ्यांसाठीच छान असावं. आमची सिरियल खूप मोठी अजून म्हणजे नंबर वन आहे ती, यावर्षी पण नंबर वनच राहावी. त्यानंतर अजून आमच्या लिलीला थोडी अक्कल यावी, कारण की ती तिथे माझा ट्रायपॉड तोडण्याचा प्रयत्न करते. दाखव त्यांना लिली. सो आमच्या लिलीला थोडी अक्कल यावी आणि सगळं छान छान व्हावं असं मी देवाकडे प्रार्थना करते. आणि नवीन वर्षाची सुरुवात आता करूया. ये. <laughs> आणि आठवलं की हे दरवाजाला हार लावायचा राहिलाय आणि डहाळी पण बांधायची आहे, तर तू प्लीज तेवढं कर चल.
लावूया.
आणि हे मी नाही, मला ही बाहेर लावायची आहे.
ती उदबत्ती खोच ना तिथे.
आधी डहाळी लावतो, पण माझे आधीच आहे
हम्म. ते राहू दे ना तसंच.
राहू दे.
हम्म.
हा थांबा, मी त्या साईडला जाते. बिचारी लिली ओरडतीये रे.
ओरडू दे थोडं. चला,
काय करतोय?
गुंडाळून ठेवतो एक थोडं.
हम्म
हे
झालेलं आहे.
बघा, आलं बाहेर.
मन्या मन्या बाहेर काय करतोयस तू?
आपलं काम आत आहे.
चला आज चला, अजून स्वयंपाक राहिलाय. चल चल बाळा, चल आज.
दार उघड. हा, व्हेरी गुड.
ए आमची गुढी उभारून झाली आहे, सगळं मेन काम आहे ते झालेलं आहे. आता राहिलाय स्वयंपाक, तो मी पटापट करते. आता काय काय करते ते तुम्ही बघाच, म्हणजे मी मगाशी सांगितले, पण आता त्यातलं काय काय होतंय बघूया, कारण की मला थोडंसं थकायला व्हायला लागलंय आणि आम्हाला सोनं घ्यायला पण जायचंय. तर एक अर्धा तासात चिन्मय निघूया आपण. तर मी आधी पटापट स्वयंपाक करून घेते. चिन्मय, तू काय मदत करशील मला?
तू सांग, मी कोशिंबीर करू का?
हां, कोशिंबीर करतोस का?
काकडी टोमॅटो करायची का नुसती काकडी?
फक्त काकडी, त्याच्यामध्ये दही घालते. तू एवढं चिर तर.
काकडी टोमॅटोची करू का? मस्त दाण्याचं पीठ आणि मस्त करतो.
बरं ठीक आहे, काकडी टोमॅटोची कर. हां हां
तू काय करू नको, मी बघतो.
ओके ओके. बरं, मागच्या व्लॉगला मला भरपूर रिस्पॉन्स आलेला
हा, कशाबद्दल?
काय बरं त्या ब्लॉगमध्ये मी लोकांना काही छान स्किन केअर बद्दल, उन्हाळ्याच्या स्किन केअर बद्दल सांगितलं होतं, तर लोकांचा जो रिस्पॉन्स आलेला त्याबद्दल मी तुला सांगितलं, त्याबद्दल तुझं काय म्हणणं आहे?
हम्म. खूप भारी. लोक केवढं केवढं भरभरून लिहितात, खूप लिहितात, म्हणजे भारी वाटतं असं की लोक खूप प्रेमाने कॉमेंट्स करतात आणि मनापासून लिहितात.
हम्म. हम्म.
म्हणजे तुझं काही चुकलं असेल तर ते पण सांगतात लोक.
हो, आणि राग येतो.
पण यातच आपण काय एक्सपर्ट नाही, आपण हे पण सांगतोच ना.
हा हो, ऑब्व्हियसली मी तर कशातच काहीच, मला काही कोणी सांगितलं नाही, कोणी कधी काही शिकवलं नाही, मी माझं माझं शिकली.
हो.
त्यामुळे मी शिकत शिकतच सांगते आणि मी काय करते हे लोकांना मी सांगते, राईट?
हम्म हम्म. हे कोणतरी डॉक्टर आहेत, त्यांनी पण छान कॉमेंट केली की असं तुम्ही छान करताय, आणि काहीतरी एक दोन गोष्टी त्यांनी सजेस्ट पण केल्यात.
हम्म. हो का?
हो, मस्त आहे.
हम्म. लवकर.
एक एक कोणतरी ताई आहेत, त्यांचं म्हणणं असं आहे की त्यांची सहा वर्षाची मुलगी पण तुझे ब्लॉग बघते.
हो, त्या कदर याला कमेंट करत असतात प्रत्येक व्हिडिओवर.
आणि रायगड चौलला एक ताई बोलवत आहेत तुला, त्यांच्याकडे पण जायचंय आपल्याला कोकणात.
हम्म. ओ, कोकणात आता पहिली सुट्टी मिळाली. आता आज ऍक्च्युली होती सुट्टी,
पण आज सणाची सुट्टी होती ना, घर गुढी उभारायचं सोडून कसं जाणार?
हम्म, तेही आहे, पण आता असेल मला सुट्टी तेव्हा आपण करूया प्लॅन.
कोल्हापूर दौरा पण करायचा आहे. कोल्हापूर
आधी कोल कोल्हापूर मला, कारण की तांबडा पांढरा खायचा आहे.
कोल्हापूरकर पण आहेत.
हम्म. वरण झालं, कोशिंबीर चिरून झालेली आहे आता.
कोशिंबीर कशी चिरून होईल, काकडी का
नाही, काकडी चिरून झालेली आहे कोशिंबिरीसाठी. याने हे बघा इकडे ठेवलं.
आता ह्याच्यामध्ये मी दही टाकू का लिंबू पिळू?
ते तू बघणार होतोस ना, मी बघतो मी बघतो मी सगळं करणार.
मी बघतो मी बघतो तू टेन्शन नको. आता बघतो बघतो.
हम्म. मी शूट करतेय आता आणि हा तुमच्यापर्यंत येतोय संध्याकाळपर्यंत, त्यामुळे मला हा एडिट पण करायचा आहे आणि अजून आम्हाला बाहेर पण जायचंय, जेवायचंय आणि एडिटिंगला पण भरपूर वेळ लागतो मला. आणि म्युझिक ऍड करायचं असतं, त्याचं थंबनेल बनवायचं असतं. जे मी म्हणते ना, थंबनेल वरून तुम्हाला कळलंच असेल कोणता आहे हा व्हिडिओ, तो थंबनेल बनवण्यासाठी जरा वेळ लागतो.
नाही, पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे सगळं व्हिडिओ शूट करण्यापासून एडिट करून त्याचं थंबनेल बनवून ते अपलोड अपलोड करण्यापर्यंत सगळं ही एकटी करते. त्याच्यामध्ये मी काही मदत करत नाही. या सगळ्यामध्ये ती स्वयंपाक पण करते, घरातली कामं पण करते, मनालीला पण सांभाळते, ह्या बोक्याला पण सांभाळते, सगळंच ती करत असते.
हा बापरे, माझं कौतुक होतंय, कौतुक होतंय पाडव्याच्या दिवशी.
तो केलं नाही, कौतुकच देऊ शकतो, याच्या व्यतिरिक्त काही नाही देऊ शकत.
ते एक ग्रॅम सोनं ते घेणार होत आपण. एक ग्रॅमचा किती घ्यायचे?
बघू आता.
फायनली मी पुऱ्या तळायला घेतल्या आणि माझी पहिली पुरी बघताय का टम्म फुगली आहे. ये आणि बाकी पण फुगतायत, थोड्या थोड्या फुगतायत. बापरे, तेल खूपच तापलंय. तर भाजी तर झाली आहे माझी, चिन्मयने कोशिंबीर केलेली आहे. त्यांनी हळद टाकली आहे कोशिंबीरीत, मला अजिबात आवडत नाही पण ठीक आहे, आता त्याला दिलंय आपण करायला तर. आणि वरण भात झालेला आहे, भाजी झालेली आहे, पुऱ्या मी तळतीये आणि आता फक्त राहिलाय आमरस. ये आता कांद्याच्या खेकड्या भजीसाठी, खेकड्या खेकडा भजीसाठी <laughs> मी असे उभे चिरून घेतलेत कांदे आणि याच्यामध्ये टाकणार आहे मी अगदी थोडंसं मीठ, कारण की नेहमी ना ही भजी खारटच होऊन जाते, त्यामुळे अगदी बेताने मीठ, लाल तिखट, हळद, हिंग आणि थोडंसं जिरं. त्याच्यामध्ये डाळीचं पीठ घातलं की मग एक्स्ट्रा पाणी घालायची गरज नाही पडत. सो मी हे साईडला ठेवून देते आणि आमरस करते. हो, आमरसासाठी प्युअर आंबा. सो हे आंबोकडून आलेलं मला कोलॅबरेशन होतं, त्यातले शेवटचे तीन राहिलेत आंबे. माझ्या सासूबाई आहेत ना, त्या कमाल आमरस बनवतात आणि त्या त्यातलं म्हणजे गर पूर्ण काढल्याशिवाय, म्हणजे कोय अगदी शेवटच्या बाट्यापर्यंत राहते, एवढा सगळा गर त्या काढतात. किंवा ते केस असतात ना सालीचे, ते प्रॉपर काढतात, म्हणजे त्या बसतात आमरस करायला. सो त्यांच्याबरोबर आमरस खाण्याची मजा वेगळीच असते. त्यांना ते काम देतो आम्ही, आमरस कराय तू फक्त आज. <laughs> तर मी तेवढं नाही करत, पण मी फास्ट फास्ट वाला करते. आता हे पिळून झालेत. तीन आंब्यांचा आमरस आता दोघांमध्ये कसा पुरणार आहे? I guess Chinmay डाएटवर आहे, त्यामुळे एकच वाटी खाईल. हा चिन्मय, तू घेतोस का पान वाढायला? मी सांगते तुला. आता चिन्मय पान वाढणार आहे. देवाचा नैवेद्य. नैवेद्यामध्ये आमच्याकडे कांदा चालतो, म्हणजे मराठा स्टाईल माझा आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये कांदा चालतो. चिन्मयकडे चालत नाही, पण आता मी स्वयंपाक करते तर माझ्या स्टाईलने, पण आमच्याकडे चालतो. कांद्याची भजी चालते. लगेच अगदी लोक शंभर वेळा अरे नैवेद्यामध्ये कांदा नाही चालत, आमच्याकडे चालतो.
कोशिंबीर कुठे?
कोशिंबीर, लिंबू, मीठ, लिंबू. नैवेद्याच्या पानात मीठ ठेवत नाही, त्यामुळे नैवेद्य म्हणजे त्याच्यामध्ये नाही.
नाही ठेवत? ओके.
तर लिंबू, चटणी, कोशिंबीर.
हम्म.
तर आता चटणी नाहीये त्यामुळे इथे लिंबू ठेव आणि इथे कोशिंबीर.
खोबऱ्याची चटणी आहे थोडीशी आपल्याकडे, ठेवायची असेल तर.
ती औष्टी आहे ना, ती खाल्ली आहे ना ऑलरेडी.
हा,
हा, मग लिंबू चीर आणि कोशिंबीर वाट.
आणि कोथिंबीर
माझी इकडे वाढ. अरे माझी टिकली पडली या नादात.
कुठं पडली?
आ माझी टिकली पडली. ठीक आहे चल भाजी वाढ, इथे भाजी वाढ.
जी सारखी पडते तिला टिकली का बरं म्हणत असते?
हम्म
जी टिकत नाही थोडा वेळ पण, जरा काय झालं की पडते.
म्हणून जी टिकते ना ती टिकली.
मग नाही ना टिकली पण ती.
मग ती मी आता मी म्हणू का पडलेली टिकली माझी? अरे तू असं वाढलंस चिन्मय, आता भात कुठे वाढणार?
भात वाढणार ना.
काय या पुरुषांना काही काम सांगितलं की डबलच काम करून ठेवतो.
डबल नाही, आम्ही आमच्या पद्धतीने करतो.
हम्म
तुम्हाला हे असंच पाहिजे ते तसंच पाहिजे एवढं काही नाही.
असंच पाहिजे, तसंच पाहिजे आहे ते नीट धड करत नाही.
कुकी कटरनी भात वाढणं, भाताची मूठ बनवणं चालू आहे.
सध्या तरी आमचं नैवेद्याचं पान घाई गडबडीत असं दिसतंय. दाखव बरं लोकांना. हम्म. <laughs> असं दाखवायचं. हा हा पुरी, कारण की अशी उभी राहते ना. हा
बरं, आता ह्याच्यात तूप तूप
तूप ते दाखव कशावर वाढायचे तूप, कर बर.
भात
हा तू पण आलास ना व्हिडिओ तर खूप छान दिसत भातात तूप.
भातावरती तूप वाढावं, बस सुंदर लागणार आता.
हम्म हम्म
भांड्याला ग्लास असं आपण जे म्हणतो सर्रास, हे फक्त भारतातच म्हटलं जातं.
झालं. चला आता माझा स्वयंपाक तर झालेला आहे. नैवेद्य दाखवून आम्ही आता निघतो सोने खरेदी करायला. पण आधी चला, आधी नैवेद्य.
त्याला मराठीत काय म्हणतात माहिती का तुला?
भांड म्हणत असते,
आणि अजून
उभं भांड.
फुलपात्र
अरे हा,
है की नाही? वापरले पाहिजे ते शब्द आपण खरं तर.
फुलपात्र.
मोठा आला एकदा दोनदा चित्रावती भाजी.
कसे आमचे कुलकर्णी गुरुजी बोलले.
असं आपलं छोटीशी पद्धत आहे जी सगळीकडे पाळतातच असं काही नाही, आमच्याकडे पाळतात, आम्ही केलं छान. असं का करायचं तर किडे मुंग्या येऊ नयेत, अन्नाला लागू नयेत म्हणून बाजूनी पाणी.
ओ
आणि आणखीन एक जेवायच्या आधी पद्धत असते की थोडं थोडं अन्नाचा कण थोडासा बाहेर काढून ठेवायचा, म्हणजे जे काही ते जीव असतात त्यांनाही खायला मिळतं, त्यांनाही त्यांच्याही पोटापाण्याची व्यवस्था होते, अशी ती पद्धत आहे.
क्या बात आहे. मला नव्हतं माहित आहे, म्हणजे माहित होतं पण पूर्ण नव्हतं माहित की ते किड्या मुंग्यांचं नव्हतं माहित मला, पण छान पद्धत आहे की नाईस. तर आता मी पट मला असं वाटतं मी चेंजच करते आणि चेंज करून मग आपण जाऊया सोनं घ्यायला, कारण की साडीमध्ये मी नाही जाऊ शकत आणि मला असं वाटतं आम्हाला बाईकने जायला लागणार आहे, कारण की आता गर्दी असणार, आता ती शोभायात्रा वगैरे असते ना सगळीकडे, त्यांनी आम्हाला ट्रॅफिक नक्की लागेल, म्हणून मग आम्ही बेस्ट आहे की आम्ही बाईकनेच जातो. आणि मी त्यासाठी आधी चेंज करते. अशी माझी टिकली पडली, जी टिकली नाही ती टिकली जाऊ दे, असो. मला हे सगळं आवरून निघायचंय. तर सोने खरेदी करताना मी तुम्हाला दाखवते. आम्ही निघालो फायनली सोनं घ्यायला आणि रस्त्यावर नेहमीप्रमाणे गर्दी आहे, भरपूर ट्रॅफिक आहे, त्यामुळे खूप उशीर होणार आहे आणि मला हा व्हिडिओ एडिट करून टाकायचा आहे, मला इतकं टेन्शन आलंय. पण एक चांगली गोष्ट, आम्ही कारनेच निघालो, कारण उन्हाळा आहे आणि एसीचा खूप उपयोग होईल. म्हणजे जर उन्हाळ्याचा त्रास झाला तर, म्हणजे खूप ऊन लागल्यामुळे गरम होतं, मग इरिटेशन होतं, डिहायड्रेशन होतं, त्यामुळे गप आपल्या कारमध्ये एसी मध्ये बसून जायचं की अजिबात त्रास होणार नाही. आणि आता तिथे सोनं खरेदी करायला पण प्रॉब्लेम असा होऊ शकतो की पार्किंग नाहीये तिथे, त्यामुळे मला गाडीमध्येच बसायला लागणार आणि चिन्मयला जाऊन सोनं घेऊन यायला लागणार आहे. तर आपण बघूया कसं आतमध्ये आपण शूट करू शकतोय का पीएनजी मध्ये. बाय the way, हा आम्ही पीएनजी मध्ये सोनं घेणार आहोत, कारण की मुंबईमध्ये रांका अवेलेबल नाहीये आणि आधीपासूनच आम्ही मुंबईमध्ये पीएनजी मधूनच सोनं घेतो. तर मग एक ग्रॅम का होईना काही करून आम्ही घेतोच, म्हणजे मग ते काय म्हणतात एक वन टाईप ऑफ इन्व्हेस्टमेंट पण होऊन जाते. त्यामुळे आता एक ग्रॅम तरी सोनं घेऊ, कारण की आज किती आहे सोनं,
पेपरला आलंय ते एकाहत्तर दोनशे काहीतरी आहे, पण ते रिटेलमध्ये आणखीन महाग असतं.
म्हणजे मला असं वाटतं सात हजार चारशे वगैरे असेल एक ग्रॅम, तर खूपच महाग आहे. पण आज सुट्टी आहे आणि वेळ आहे, त्यामुळे आम्ही घेऊन टाकतो. तर आता बघूया तिथे जाऊन पीएनजीच्या बाहेर की पार्किंगला गाडी लावून मलाही आज जाता येते का, नाही तर चिन्मय घेऊन येईल सोनं. हम्म? <laughs> टट्टटा घेतलंय मी आता एक ग्रॅम, आणि ऑफकोर्स मला आतमध्ये शूट नाही करू दिलंय, पण आता मी एक ग्रॅम तर सोनं घेतलंय आणि असं थेंबे थेंबे तळे साचे असं आहे. तर चिन्मय थांबलाय, मी आतमध्ये कारमध्ये जाऊन बसते आधी.
घेतलं.
किती झाले?
सेवन थ्री वन थ्री आता एक gram seven three one three ला.
सात हजार तीनशे म्हणजे
हम्म
त्र्याहत्तर हजार एकशे तीस असं.
सोनं चाललंय सध्या, बापरे. हे बघा. <laughs> हा, तर असा होता आजचा व्हिडिओ. आज आहे गुढीपाडवा, आम्ही छान सेलिब्रेट केला. अजून जेवण बाकी आहे, ते तुम्ही आमच्या मिनी व्लॉग मध्ये बघा की आम्ही काय काय कसे कसे जेवतो, काय काय केलं ते तुम्ही पाहिलेलंच आहे. तर मस्तपैकी सकाळी उठून घर स्वच्छ केलं, रांगोळी काढली, त्याच्यानंतर गुढी उभारली, साडी नेसली होती आज मी, आणि मग पूर्ण स्वयंपाक केलाय मी. त्याच्यामध्ये चिन्मयनी कोशिंबीर केली आणि मध्ये लुडबुड पण केली आणि <laughs> आणि काय केलं आणि सोने खरेदी केली. तर असा होता मस्त मोठा हा व्लॉग. आणि आधीच्या व्लॉग मध्ये तुम्ही मला छान रिस्पॉन्स दिलाय, छान कॉमेंट केली आहे, केल्यात बऱ्याच जणांनी, आणि त्याच्यामुळेच मी इतकी ओव्हरवेल्म आहे की मला असं होतं मी आता आणखीन आणखीन व्हिडिओज, छान इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज तर टाकणारच आहेत, पण असे छान आमच्या दोघांचे व्हिडिओज. आणि हा by the way house tour करायची आहे, तर जेव्हा आता कधी वेळ असेल तेव्हा हाऊस टूर पण आम्ही नक्की दाखवू तुम्हाला.
हो करूया.
पण हा व्हिडिओ आता इथेच आपण थांबूया, कारण की हा पण व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे. आणि कसा वाटला हा व्हिडिओ नक्की सांगा. काय आम्ही आमच्याकडून काही जर राहिलं असेल तर तेही सांगा. चिन्मयला कडू कडुलिंबाचे पानं मी खायला घालणार आहे, डोंट वरी. आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये. तोपर्यंत बाय. ब्लॉगचा शेवट केला पण मेन गोष्टच राहून गेली, ती म्हणजे चिन्मय प्लीज
गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या तुम्हा सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा.
माझ्याकडून सुद्धा, आमच्या दोघांकडून. आणि तुमचं पण हे पुढचं वर्ष पूर्ण भरभराटीचं असू दे, खूप तुमच्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात, आमच्याही जशा होणार आहेत होणार, आणि मॅनिफेस्ट करा आणि सगळं आपल्याला हवं तसंच होणार, सगळं पॉझिटिव्हच होणार, असं हे वर्ष असणार आहे. त्यामुळे सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा.